कसे आहात सगळे? How are you all? Welcome to my channel. या सगळेजण लाईव्हला, या लाईव्हला सगळेजण पटापटा पटापटा. एक मिनिट, चप्पल घालून आले. Hello, hi, good morning. पोह्याचा चिवडा करणार आहे. Thank you for liking. So good morning. झेप्टोवरनं आत्ता सामान मागवलंय आणि गेस what, मी आत्ता काय बनवते? माझ्या सगळ्यात आवडती डिश. One second. झेप्टोवरनं मागवलेलं आहे सामान. पोहे, पोह्याचा चिवडा आवडतो का तुम्हाला सगळ्यांना? सो मी आता चिवडा करते, पोह्याचा चिवडा. चला, त्याच्याच बरोबर भाज्या पण मागवल्यात. हे बघा, आलं आहे, टोमॅटो आहे, कांदे आहेत. हे सगळे झेप्टोवरनं मागवलेले आहेत. आणि बटर, हम्म बटर म्हणजे ब्रेड बटर मला खूप आवडतं. Bread with butter. माझं नावच मस्कावाली, मस्का पाव ठेवलं होतं आमच्या गुरुजींनी, तर मला खूप आवडतं बटर विथ ब्रेड. तुम्हाला आवडतं का मस्का पाव? मला खूप आवडतो. मस्त हो, म्हणूनच दोन दोन बटरची पाकिटं मागवली. आणि पोहे.
पाववाली, पाववाली म्हणायचे आमचे गुरुजी आम्हाला. मला म्हणायचे पाववाली, म्हणजे मस्का पाव खायचे मी लहानपणी पण पासून. Bread butter, I like it very much. Party कधी ये चिवडा, मला जे आवडतं तेच मी तुला खायला देणार, दुसरं वेगळं काही नाही. जे मी बनवणार ते खायला लागेल आवडीने. <laughs> तुला आवडतो का चिवडा? पातळ पोह्याचा चिवडा कोणाकोणाला आवडतो पातळ पोह्यांचा चिवडा? सो चला चिवडा करूया, चिवडा. हे बघा, हा करून ठेवला ना की कधी आपण भूक लागली की खाऊ शकतो. जेव्हा तुम्ही हॉस्टेलवर वगैरे राहत असाल, एकटे राहत असाल, तर ही रेसिपी माझ्याकडनं शिकून घ्या आणि जेव्हा केव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही पोहे खाऊ शकता, दही पोहे खाऊ शकता. ओके नाही? ट्रिपला जात असाल तर ट्रिपला पण चिवडा बरोबर नेऊ शकता. सो ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि कायम हमारे साथ देने वाली रेसिपी. सो आता कॅमेरा मी जरा असा करते म्हणजे तुम्हाला दिसेल मी चिवडा कसा बन कधी पण कोणत्या फो शामसंग सा सॅमसंग सॅमसंग कंपनीचा घेतला. सो आत्ता बनवते आहे चिवडा. हे बघा, तयारी केलेली आहे इथे. ओ हे आहेत आपले कढीपत्ता. पातळ पोह्याचा चिवडा, याला आपल्याला छान भाजायला लागणार आहे. पाच दहा मिनटं पोहे, पाच ते दहा मिनटं लागतील आपल्याला हे पोहे छान भाजून घ्यायचे. तर तोपर्यंत बाकीची तयारी करू. आपल्याला याच्यासाठी भरपूर शेंगदाणे लागतात या चिवड्यासाठी, माहितीच असेल तुम्हाला. मला आता शेंगदाणे भरपूर घातलेला चिवडा आवडतो.
खालनं लगेच जळतात पोहे, त्यामुळे भरभर हलवायचा पोहे, भरपूर हलवायचे सारखे, लगेच जळतात. पोहे भाजून का घ्यायचे माहितीये का चिवड्यासाठी? भाजले की ते कमी तेल पितात, नाहीतर मग तेलकट होतो चिवडा. Tip of the day. असा तेलकट चिवडा होतो बघा बऱ्याच वेळेला, त्याचं कारण असतं की तुम्ही पोहे भाजून नाही घेतले. पोहे भाजून घेतले तर अजिबात तेलकट होत नाही चिवडा. झाले दोन मिनिट, दोन पाच मिनिटं पण नाही लागत पोहे भाजायला. जरा जरी गॅस मोठा झाला ना तर लगेच खालनं पातळ आहे, पातळ आहे जरा चिवड्या, अ, हे पातेलं जरा पातळ बुडाचं आहे, लगेच जळतं गॅस, त्यामुळे बारीकच ठेवायला लागतो. आणि पोहे कुरकुरीत झालेले आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे आता आपण फोडणीत शेंगदाणे घालू शकतो. नॉर्मल फोडणी करायची आपली पहिली. श्याम रंग श्याम संग मिलनात चित्त दंग. राधे राधे.
मोहरी घालूया. मोहरी तडतडली की आपण शेंगदाणे घालूया. भरपूर सारे शेंगदाणे जेवढे आहेत घरात सगळे वापरून टाकणार आहे मी आता, कारण चिवड्याला भरपूर शेंगदाणे असेल तर मज्जा येते. आता फोडणीमध्ये आपल्याला पोहे घालायचे की झाला आपला चिवडा. आणि तिखट मीठ. फक्त आपल्याला आता हे शेंगदाणे छान तळून घ्यायचे. तर हे कुरकुरीत झालंय बघा.
सो आज मी तुम्हाला रेसिपी दाखवली पातळ पोह्याचा चिवडा, झटकीपट. घरी रोज थोडा थोडा असं आपण घरच्या घरी काहीतरी बनवू शकतो आणि छान घरगुती पदार्थ. तुम्ही जरी हॉस्टेलाईट असाल, स्टुडंट लाईफमध्ये असाल, तरी हे हे पदार्थ बनवायला अवघड नाही आहेत, सोपे. आणि आजकाल झेप्टोवरनं पाच मिनिटात सगळे येतात. आता मी झेप्टोवरनंच मागवलंय. हे बघा, मस्त कांदा टोमॅटो घालायचे आणि दडपे पोहे करून खायचे. दडपे पोहे पण बनवायला सोपे असतात. तर आपण तिखट घालूयात. तुम्हाला जेवढा तिखट करायचा आहे चिवडा तेवढं तिखट घाला. हे बघा, आता मी फोडणीमध्ये आपला आपले पोहे जे आहेत ते घालतोय. मीठ घालूयात. मीठ घातलं की झालं. काय लिहिलंय? कुठे फोन घेतला, कोणत्या कंपनीचा आहे? हो, सांगितलं ना.
सॅमसंग. फारच कोरडा झाला, याच्यात अजून थोडंसं तेल घालायला लागणार आहे. आता कसा दिसतोय ते दाखवते तुम्हाला, थांबा. हे असा पांढरट पांढरट दिसतोय, पण आपल्याला थोडं तेल पाहिजे. एकदमच कोरडा कोरडा वाटतोय हा. काय म्हणणं आहे तुमचं? जरी डाएट करत असाल तरी इतकं पण कमी तेल नसतं घालत ना, थोडं अजून पाहिजे. तर मी आता हे काढून घेते आणि परत थोडीशी फोडणी करून ह्याच्यामध्ये घालते. चिवड्यामध्ये थोडंसं तेल पाहिजे अजून. बरोबर आहे ना? काय म्हणणं आहे तुमचं? बघतायत त्यांनी कमेंट करा यार. कमेंट केल्याशिवाय मला कळणार कसं तुम्ही काय काय म्हणणं आहे तुमचं? थोडंसं फोडणी पाहिजे अजून, म्हणून थोडंसं तेल घालून परत थोडीशी फोडणी घालते.
टेस्टी पण व्हायला पाहिजे डाएट असलं तरी. हम्म. मोहरी तडतडली की पोहे घालू. वा, मस्त झाला चिवडा. हॅलो, कोण बोलताय?
अच्छा अच्छा, हां, एक मिनटं, आले. पार्सल आले. चला, बाय बाय सगळ्यांना. तुम्हाला एकदा चिवडा दाखवते जवळून. पार्सल आले, ते घ्यायला जाते. असा बनवलेला आहे आपला चिवडा. आणि मी आता मेहंदीचे छाप मागवलेत. अरेबिक मेहंदी घरच्या घरी तुम्हाला काढता येईल असे छाप मागवलेत, ते आलेत. सो ते घ्यायला मी आता खालती जाते. दाखवू तुम्हाला ओपन करून, थांबा दाखवते. पण पेमेंट करताना लाईव्ह कसं
पार्सल होतं तुझं? पार्सल होतं, पेमेंट ऑनलाईन कॅश?
कॅ ऑनलाईन.
कुठं कुठं ॲड्रेस सांगताय का मला? संतोष हॉलच्या तिथून कसं यायचं?
आले, जरा थांबा.
संतोष हॉलपासून कसं यायचं? हां.